कुठे चाललीस मरायला चालले एवढा मेकअप करून हा उद्या पेपर ले ना फोटो <laughs> अरे कोणत्या नवरा बायकूच बांधत होत नाही आमचं पाय ना रात्री बांधणं झाले सकाळी आले रडत रडत म्हणे माफ करा माफ करा टाकलं माफ करून ऐकतोय ना आपला तसा असतो भाऊ आपण नसतं ऐकून घेत बायकूच पहिले बाहेर या तुम्ही नाही येणार बाहेर तू मारणार या बाहेर माफी मात तरच मी बाहेर ये काय जवा पहा तो तो पाठ फुगलेला असेल जा अस अगं बाई चुकलं माझं मला माफ कर जसे आहे तशीच राह चांगलं ओळखतात आता लग्नाला बारा वर्ष झाले खूपच चांगलं ओळखतो बरं ते जाऊ द्या मला एक गोष्ट सांगा मला सगळ्यात जास्त खायला काय आवडतं पावभाजी आवडते का पाणीपुरी आवडते तुला नवरे डोक खायला सगळ्यात जास्त आवडतं <laughs> खरंच आहे ना तुझ्याशी लग्न करून आम्ही माती खाल्ली हो ना मातीतून हे दोन पिकं घेतली त्याचं काय मी <laughs> कि हो तुम्हाला पण रडायला येतं का नाही मला असायला येते आई हिवाळ्यामध्ये आंघोळ करणं गरजेचं नाही आंघोळ केल्यासारखं दिसणं गरजेचं आहे ऐका पुढच्या महिन्यात डिसेंबर मध्ये माझ्या भावाच लग्न आहे त्याचं डिसेंबर मध्ये लग्न झालं तेव्हा लय पश्चाताप होणार का एकाच महिन्यात एक वर्ष त्याची बायको जुनी होणार हो <laughs> माझा नेट स्लो चालायला लागलं काय करू जिबेला कनेक्ट कर हे प्रभू हे प्रभू हे हरिराम कृष्ण अहो ऐका ना माझं खूपच म्हणजे खूप डोकं दुखतय चल आपण सिटी स्कॅन करून घेऊ माझ्या एकटीसाठी खरंय खरंय जे ते दुखणार कस माझी आई यायला लागली मग मी काय करू माझे वडील पण येते मग मी काय करू आहो माझा भाऊ पण येतोय आपण मी काय करू माझी बहीण पण यायला लागली लगेच मटण घेऊन येतो काम करतो लगेच मटण घेऊन येतो आलो अशी कुठलीच गोष्ट नाही जे बायका करू शकत नाही पुरुषांच्या बरोबरीनेच काम करतात हे गप्पा बस अशी काही काम असतात की ते बाय अजिबात करू शकत नाहीत अशी कोणती काम आहेत गप्प राहून दाखव बर बोल चुकलं माझल हो ऐका ना तुम्ही माझ्यासोबत लग्न करून आहेत ना सांगा ना खुशताहेत आहेत ना ना खुश आहे तुम्ही आधी बरं नाही सांगितलं मला तुम्हाला राणी नावाची गर्लफ्रेंड होती म्हणून तुला मी आधीच बोललेलो तुला राणी सारखं ठेवीन म्हणून